नाव तुमचं?
नमस्कार, मी संतोष बबन धुमाळ. मी पेठगावचा माजी सरपंच आहे. आता सध्या मी सदस्य आहे आणि पेठ प्रादेशिक पाणी योजनेची जी आमची समिती आहे, रामशेठ त्याचे अध्यक्ष आहेत रामशेठ तोडकर, त्याचा मी समितीचा सदस्य आहे.
बरं, काय परिस्थिती आता? पाणी योजनेचं तर मोठं राजकारण सुरू झालं आहे. पाणी तर अजून पोचलेलं नाही, परंतु राजकारणाचं श्रेयवाद मोठ्या प्रमाणात आहे आणि आढळराव पाटलांना त्यामध्ये लक्ष केलं जातं. नेमकं काय?
आता माझ्याकडे एक पत्र आहे.
हां.
एका क्ष व्यक्तीने, किंवा मी नावच घेतो, देवीदास दरेकर हे जिल्हा परिषद सदस्यांनी ह्या कामाच्या संदर्भात एक तक्रार केली होती. तक्रार केलेली आहे त्यांनी माननीय निजी सचिव प्रल्हाद सिंगजी, केंद्रीय जलशक्ती मंत्री, भारत सरकार, दिल्ली, त्यांचंच पत्र आहे. हे पत्र त्यांनी दिल्लीच्या केंद्र सरकारच्या मंत्र्यांना का केले? कारण याचं जे संपूर्ण नियोजन म्हणा किंवा याच्या पाठपुरावा जो केला जातो हा केंद्राकडनं केला जायचा. आणि जर ते आता म्हणत असेल की ही योजना मी जर केली तर मग हे पत्राचं त्यांनी तक्रार करण्याचं दिल्लीला जाण्याची काय गरज आहे? हे त्यांचं पत्र सरळ सरळ साक्ष देते की या पाण्याची योजनेचे जी कामकाज चालतं ते केंद्र शासनाच्या मार्फत चालतं. आणि मला माझी जी अल्पबुद्धी आहे त्याच्यानुसार एवढं नक्कीच कळतं की केंद्रामध्ये जाण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य नसतो, त्याच्यासाठी खासदार आणि आमदार असतात. 2018 साली तत्कालीन खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील आणि तत्कालीन आमदार त्यावेळेचे दिलीप वळसे पाटील यांच्यामार्फत ह्या पाणी योजनेच्यासाठी पाठपुरावा झाला होता. हां, जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांचं ह्या कामामध्ये सहभाग आहे, परंतु त्यांनी एकट्याने ह्या कामाचं श्रेय घेणं माझ्यामुळे झालं हे अतिशय केविलवाणं आहे.
मग एकंदर हे पत्र कशासाठी दिले, नेमकं काय त्याच्या मागे येतो असा?
आता हे पत्र दिलं होतं की ह्या कामाच्या संदर्भात चाललेला जो दर्जा आहे तो दर्जा त्याप्रमाणे जे ठरलेला आहे त्याप्रमाणे चाललेलं नाही किंवा त्या कामाच्या त्रुटींबद्दल त्यांनी ते पत्र सादर केलं होतं. आता माझा त्यांना एक प्रश्न आहे, म्हणजे मी छोटा कार्यकर्ता आहे, पण मी त्यांना एक याच्यानुसार मी एक त्यांना प्रश्न करतो की त्यांनी हे जे पत्र दिलं होतं की बा ह्या कामाचा दर्जा नाही किंवा ह्या कामाच्या ज्याप्रमाणे काम चाललं आहे त्याप्रमाणे नाही, मग ते काम तर पूर्ण झाले, मग त्याच्यानंतर ते कुठं दिसले? आणि ह्या कामामध्ये तुमचा सहभाग आहे एवढंच फक्त सांगा, श्रेय घेऊ नका कृपया. आणि तुम्ही श्रेय घेण्याचा केवलवाना प्रयत्नही करू नका. आणि ज्या माणसाने तुम्हाला राजकारणात आणून मोठं केलं त्या माणसावरती चिखलफेक करण्याचं कृपया वाईट भावनेतनं राजकारण करू नका. याच्यातनं जरी मी 2018 साली दादांच्या इलेक्शनच्या वेळेस 19 साली मी दादांच्या विरोधात जरी असलो तरी ही सातगाव पठारावरती जी जनता आहे जी आहे ती दादांना, शिवाजीदादांना मानणारी आणि त्याच्यावर प्रेम करणारी आहे. त्यांना टार्गेट करण्याचा देवदाजी तुम्ही प्रयत्न करू नका प्लीज, तुम्हाला एक विनंती आहे, कारण तुमची तिथपर्यंत उडी जात नाही आहे. दादा एक मोठे नेते आहेत ज्यांनी तुम्हाला राजकारणात मोठं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही बोला, राजकारणामध्ये राजकारणाच्या हिशोबानेच बोला, जास्त मोठ्या माणसांवरती टीका करू नका अशी तुम्हाला एक विनंती.
ते मग ते नेमकं कशासाठी करतात? म्हणजे आता सध्या टीकेचा जो स्रोत तर सगळा आढळराव पाटलांवर आहे, मग नेमकं आता प्रचाराचा विकासाचा मुद्दा बाजूला जाऊन हे वेगळ्याच पद्धतीने चाललंय राजकारण, काय वाटतंय?
आता सातगाव पठार आणि शिवाजीदादा हे एक प्रेमाचं आणि जिव्हाळ्याचं नातं आहे आणि देवीदास दरेकरांना ते कळतं आहे की देवीदास दरेकरांना पाठीमागच्या इलेक्शनला निवडून आणण्यासाठी दादांचा खूप मोठा वाटा होता. आता सध्या दादा राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत आणि दरेकरांना कदाचित याची भीती वाटते की आता दादा समोरच्या पक्षात म्हणजे माझ्या विरोधामध्ये आहेत आणि मग मला दादांना टार्गेट जर केलं तर बुवा थोडासा एक श्रेयवादाच्या माध्यमातून दादांना टार्गेट करून दादांच्या जी मनाची किंवा दादांच्या प्रेमाची जी माणसं आहेत त्यांची मतं खेचण्याचा त्यांचा हा एक केविलवाणा प्रयत्न आहे. कारण दादांना टार्गेट केल्याशिवाय त्यांना दुसरा सध्या पर्याय नाही. कारण सातगाव पठारावरती दादा सांगतील त्याच उमेदवाराला मतदान होतं, तोच मतदार त्यांनाच निवडून आणतात. हा इथून मागचा इतिहास आहे.
मग नेमकं याच्यामध्ये आता समजा देवीदास दरेकर सध्या आढळराव पाटलांना टीकेचं लक्ष केलं आहे, पण तुम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते याबाबत कुठली जाहीर सभेत किंवा कुठल्या कार्यक्रमात काहीच बोलत नाही, नेमकं म्हणजे संभ्रमाची अवस्था होती, नेमकं काय?
आता खरं तर प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा एक दुर्दैव आहे आणि इथे उभ्या महाराष्ट्राचंच दुर्दैव आहे. 28 तारखेला अजितदादांचा मृत्यू झाला. खरं तर याच्यामध्ये हे 4-5 दिवस गेले आणि पक्षाने सांगितल्यामुळं कुठं सभा किंवा बाकीचा आम्ही काही प्रचार करत नाही. आमचा सध्या जो प्रचार चालू आहे हा सोशल मीडियाद्वारे आणि आमचा home to home, door to door या पद्धतीने आमचा प्रचार चालू आहे. समोरच्या मंडळींना सभा वगैरे ते घेत आहेत, परंतु वातावरण तापल्यानंतर नेमकं दुर्दैवाने ही घटना घडल्यामुळं आम्हाला कुठं सभा घेता येत नाहीत. मी उलट तुमच्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण सातगाव पठाराच्या जनतेला मी एक विनंती करतो आणि आवाहनही करतो, ह्या योजनेचं श्रेय देवीदास दरेकरांचं अजिबात नाही. ही योजना होण्यासाठी 2018 सालचं आमच्याकडे पत्र पण आहे. म्हणजे लोणीकर साहेबांना, तत्कालीन जलमंत्र्यांना दादांच्या मार्फत अथवा जिल्हा परिषदला जी पत्र सादर केली गेली, ज्यांनी याची शिफारस केली त्याचे आमच्याकडे पत्र आहेत. त्या पत्राच्या माध्यमातून ती सरळ सरळ पत्र किंवा हा कागद जे आहे ते सांगतायत की ह्या योजनेचं मूळ संकल्पना शिवाजीदादांची आहे. फक्त दुर्दैव हे की आम्हाला ह्या सभा घेऊन सांगता येत नाही आहे. फक्त जनतेने सत्य जे आहे ते स्वीकारावं. त्या दिवशी इथं पेठला शोकसभा झाली दादांची, तिथं दादांनी आमच्या पेठचं जागृत जे दैवत आहे वाकेश्वर ग्रामदैवत आहे त्याची शपथ घेऊन सांगितलं दादांनी की या योजनेची संकल्पना दादांचीच होती. आणि माझं असं प्रांजळ मत आहे, शिवाजीदादा ह्या माणसानं आजपर्यंत कधीही खोटं राजकारण केलं नाही. ह्या माणसानं आपल्या ग्रामदैवताची वाकेश्वराची शपथ घेऊन सांगितले, त्याच्यात तथ्यांश आहे आणि त्याचा तथ्यांश मानण्यापेक्षा आमच्याकडे त्याचा आरसा आहे. संबंधित वेळची जी कागदपत्र आहे ती कागदपत्र आमच्याकडे आहे, ही ओरडून सांगतायत की याच संकल्पना मूळ ही शिवाजीदादांचीच आहे. त्याच्यामुळं जनतेने सत्य आहे ते ओळखावं आणि सध्या शिवाजीदादांच्या मार्फत अथवा दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्फत जे तिकीट मिळालेलं आहे राष्ट्रवादीचं, आता सध्या पंचायत समितीसाठी आमच्या पेठगावचे सरपंच संजय भाऊ पवळे आणि जिल्हा परिषदसाठी नारोडी गावच्या लोकनियुक्त सरपंच मंगलताई फुले यांना तिकीट आहे आणि त्यांचं कामही चांगलं आहे.
कोण आहे उमेदवार?
यांच्या पाठीमागं तुम्ही उभं राहावं. इथून पुढेही दादांच्या मार्फत आणि साहेबांच्या मार्फत बाकीची बरीचशी कामं करण्याचा आणि चांगल्या दर्जाचे कामं करण्याचा यांचा प्रयत्न राहील. त्याच्यामुळे मी आपल्या चॅनलमार्फत मी मतदारांना विनंती करेन.